नमस्कार मित्रांनो, आपण सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे Rojgar Marathi या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, C I S F म्हणजे केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल या विभागामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेल्या जाहिरातीविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, पदांचे नाव आहे ड्रायव्हर आणि ड्रायव्हर कम पंप ऑपरेटर. त्याचबरोबर पदांची एकूण संख्या आहे अकराशे चोवीस. शैक्षणिक पात्रता दिलेली आहे दहावी पास आणि ड्रायव्हिंग लायसन्स. फी दिलेली आहे शंभर रुपये. काही कॅटेगरीतील उमेदवारांकरता फी ही माफ करण्यात आलेली आहे. त्याची डिटेल माहिती पीडीएफ जाहिरातीमध्ये दिलेली आहे किंवा पुढे सुद्धा आपण ते जाणून घेण्याचा प्रयत्न करू. त्याचबरोबर ऑनलाईन अर्ज करण्याचा अंतिम दिनांक दिलेला आहे चार मार्च दोन हजार पंचवीस. ऑफिशियल वेबसाईट आहे W W W dot C I S F dot G O V dot in. महत्वाच्या जे काही लिंक्स आहे, पीडीएफ ऍडव्हर्टाइजमेंटची लिंक्स आहे, ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्या लिंकचा वापर करून ऑनलाईन अर्ज करू शकता आणि जाहिरात सुद्धा बघून घेऊ शकता आणि ऑफिशियल वेबसाईटला सुद्धा तुम्ही भेट देऊ शकता. तर मित्रांनो, पुढे आपण अगदी कमी वेळामध्ये महत्वाची माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी आपण बघू शकतो, पदाचे नाव आहे ड्रायव्हर आणि ड्रायव्हर कम पंप ऑपरेटर. तर कॅटेगरीनुसार किती पदे आपण जाणून घेऊ. ड्रायव्हर या पदाकरता अनरिझर्व्ह म्हणजे अराखीव तीनशे चौवेचाळीस पदे, एस सी एकशे सव्वीस पदे, एस टी त्रेसष्ट पदे, ओबीसी दोनशे अठ्ठावीस पदे, ईडब्ल्यू एस चौऱ्याऐंशी पदे असे टोटल ड्रायव्हर या पदाकरता चारशे पंचेचाळीस पदांची जाहिरात आहे. त्याचबरोबर ड्रायव्हर कम पंप ऑपरेटर या पदाकरता अनरिझर्व्ह एकशे सोळा पदे, एस सी एकेचाळीस पदे, एस टी वीस पदे, ओबीसी पंच्याहत्तर पदे, ईडब्ल्यू एस सत्तावीस पदे असे एकूण दोनशे एकोणऐंशी पदांची ही जाहिरात आहे. एकूण पदाच्या संख्येचा जर विचार करा तर एकूण पदे मित्रांनो अकराशे चोवीस. पुढे आपण बघून घेऊ, अर्ज सादर करण्याचा जो दिनांक आहे तो तीन दोन दोन हजार पंचवीस पासून ते चार मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. म्हणजे तुम्ही चार मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. पुढे आपण बघू, Recruitment will be conducted in following stages, म्हणजे खालच्या या त्या तीन स्टेजेस आहे, या तीन स्टेजमध्ये ही जाहिरात किंवा ही भरती राबवल्या जाणार आहे. पहिली आहे पीईटी किंवा P S T, documentation and trade test. दुसरं आहे ओएमआर किंवा सीबीटी, म्हणजे जसं की आपण कागदावरती परीक्षा सोडवतो तसं, किंवा सीबीटी म्हणजे कम्प्युटर बेस्ड टेस्ट. या दोन पैकी कोणती टेस्ट असणार आहे? रिटन टेस्ट. आणि ही एक्झामिनेशन हिंदी आणि इंग्लिश या दोन भाषेमध्ये असणार आहे. तिसरं आहे डिटेल मेडिकल एक्झामिनेशन म्हणजे डीएमई किंवा रिव्ह्यू मेडिकल एक्झामिनेशन म्हणजे आरएमई. या तीन स्टेजमध्ये ही भरती प्रक्रिया राबवल्या जाणार आहे. पुढे आपण बघू, दिनांक चार तीन दोन हजार पंचवीस रोजी वयोमर्यादा एकवीस वर्ष ते सत्तावीस वर्षे असायला हवी. कॅटेगरीनुसार वयोमर्यादामध्ये सूट दिलेली आहे, ते सुद्धा तुम्ही जाहिरात डाउनलोड करून बघून घेऊ शकता. त्याचबरोबर एज क्रायटेरियामध्ये दिलेलं आहे, क्रायटेरिया दिलेला आहे एकवीस ते सत्तावीस वर्षे. पुढे आपण बघू शकतो, जे मुलं डिपेंडेंट्स ऑफ विक्टिम किल, म्हणजे जे कोणी व्यक्ती एकोणीसशे चौऱ्याऐंशी आणि दोन हजार दोनच्या दंगलीमध्ये मरण पावलेले आहे, त्यांच्यावरती डिपेंडेंट जे मुलं होती त्यांना पाच वर्षे सूट देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशीच डिटेल माहिती जी की महत्वाची आहे ते पुढे आपण बघून घेऊ. तत्पूर्वी आपण सर्वांना विनंती आहे की तुमचे जे काही प्रश्न असतात त्या प्रश्नांचे उत्तर देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करत असतो.
जर तुम्हाला आमच्या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा तुम्ही क्लिक करा, जेणेकरून आम्ही प्रसिद्ध केलेली माहिती तुमच्यापर्यंत योग्य वेळेमध्ये पोहोचू शकेल. पुढे आपण माहिती जाणून घेऊ मित्रांनो. एज्युकेशनल क्वालिफिकेशन या ठिकाणी दिलेलं आहे दहावी पास, जसे या ठिकाणी बघू शकतो आपण मॅट्रिक्युलेशन म्हणजे दहावी पास उमेदवार अर्ज करू शकतात. फक्त दहावी पास नाही मित्रांनो, त्याचबरोबर ड्रायव्हिंग लायसन असणे आवश्यक आहे. या तीन प्रकारचे ड्रायव्हिंग लायसन असावे, heavy motor vehicle or transport vehicle, light motor vehicle आणि मोटरसायकल विथ गिअर. अशा पद्धतीने लायसन धारक जे उमेदवार आहे दहावी पास ते उमेदवार अर्ज सादर करू शकतात. पुढे आपण बघून घेऊ. त्याचबरोबर फिजिकल स्टँडर्ड काही दिलेलं आहे for general, E W S, S C and O B C candidates यांच्याकरता हाईट दिलेली आहे एकशे सदुसष्ट सेंटीमीटर आणि दिलेलं आहे चेस्ट म्हणजे छाती ऐंशी सेंटीमीटर आणि ऐंशी सेंटीमीटर न फुगवता आणि पंच्याऐंशी सेंटीमीटर फुगवल्यानंतर. आणि त्याचबरोबर काही उमेदवारांकरता यामध्ये सुद्धा सूट देण्यात आलेली आहे. त्याच्याकरता तुम्ही पीडीएफ जाहिरात डाउनलोड करून घ्या आणि त्याच्यामध्ये डिटेल तुम्ही बघून घेऊ शकता. जसं की या ठिकाणी आपण बघू शकतो काही लोकांकरता एकशे साठ सेंटीमीटर दिलेले आहे आणि छाती सुद्धा जे न फुगवता अठ्याहत्तर आणि फुगवल्यानंतर पाच सेंटीमीटर एक्स्ट्रा म्हणजे अठ्याहत्तर ते त्र्याऐंशी. तर कोण कोण हे उमेदवार आहे त्याकरता तुम्ही पीडीएफ जाहिरात डाउनलोड करून बघून घेऊ शकता. त्याचबरोबर पुढे बघून घेऊ मित्रांनो, एक्झामिनेशन कशा पद्धतीने होणार आहे. ड्रायव्हिंग टेस्ट फॉर लाईट व्हेकलचे पन्नास मार्क्स, त्याच्यापैकी क्वालिफिकेशनचे मार्क आहे म्हणजे क्वालिफाईंग मार्क आहे पंचवीस. Driving test for heavy licence total mark पन्नास, क्वालिफाईंग मार्क्स आहे पंचवीस. आणि त्याचबरोबर practical knowledge of motor mechanism and ability to carry out minor repair of vehicles म्हणजे जे काही व्हेकल आहे त्याचा मायनर रिपेअर करण्याची एक टेस्ट होणार आहे. एकूण प्रश्न असणार आहेत किंवा एकूण जी एक्झामिनेशन असणार आहे ते तीस मार्काची आणि क्वालिफाईंग मार्क्स असणार आहे तुम्हाला पंधरा, म्हणजे तुम्हाला एवढे मार्क्स घ्यावे लागतील. त्याचबरोबर सेकंड आहे लेखी परीक्षा सुद्धा होणार आहे. त्या लेखी परीक्षेचे स्वरूप कशा पद्धतीने असेल, part A, part B, C, D आणि ई या चार पद्धतीचे पार्ट असणार आहे. नंबर्स ऑफ क्वेश्चन बघू शकतो, वीस वीस प्रश्न असणार आहे आणि प्रत्येक प्रश्नाकरता एक एक मार्क म्हणजे एकूण वीस वीस मार्कांची एक्झाम असणार आहे. एकूण ड्युरेशन असणार आहे एकशे वीस मिनिटे. काय काय असणार आहे बघून घेऊ मित्रांनो. जनरल नॉलेजचे वीस प्रश्न, नॉलेज ऑफ एलिमेंटरी मॅथमॅटिक्स त्याचे वीस प्रश्न, अनालिटिकल ॲप्टिट्यूडचे वीस प्रश्न, ability to observe and distinguish म्हणजे निरीक्षण आणि फरक याची ॲबिलिटी काय त्याचे सुद्धा वीस मार्क असणार आहे, वीस प्रश्न असणार आहेत. त्याचबरोबर बेसिक नॉलेज ऑफ इंग्लिश किंवा हिंदी याचे वीस प्रश्न असणार आहे. एकूण प्रश्नांची संख्या असणार आहे शंभर आणि मॅक्झिमम मार्क असणार आहे शंभर. एकशे वीस मिनिटाची परीक्षा असणार आहे. अशा पद्धतीने फक्त महत्वाची माहिती आपण बघण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. त्याचबरोबर सविस्तर माहिती तुम्हाला जर बघायची असेल तर त्याकरता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही दिलेल्या लिंकला भेट द्या. त्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला डिटेल्स दिलेले आहे. काय काय दिलेलं आहे त्या ठिकाणी पीडीएफ ऍडव्हर्टाइजमेंटची लिंक तुम्हाला मिळून जाईल, त्याचबरोबर ऑफिशियल वेबसाईटची लिंक सुद्धा मिळून जाईल त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर, आणि त्याचबरोबर ऑनलाईन ऍप्लिकेशनची लिंक सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की तुम्ही जा, त्या लिंकचा तुम्ही उपयोग करून घ्या. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुर्तास एवढंच. ही महत्त्वाची माहिती तुम्ही जाणून घेतल्याबद्दल तुमचे धन्यवाद. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत.